नमस्कार मित्रांनो, पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा जायकवाडी धरण या ठिकाणी या धरणाची आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि धरणाची लाईव्ह अपडेट अशी आहे की या धरणामधून प्रचंड वेगाने एक लाख तीन हजार क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सध्याला सोडलं गेलेलं आहे. या हे धरण आता पूर्ण क्षमतेने भरलेलं असून या धरणामध्ये या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील दोन दिवसापासून सारखा मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे या धरणामध्ये सध्याला आजची एक ताजी अपडेट अशी आहे की अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार क्युबिक मीटर या प्रमाणे पाणी या धरणामध्ये दाखल होत आहे आणि त्यापैकी हे आज सकाळपासून एक लाख तीन हजार क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने या ठिकाणी पाणी सोडल्या जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळी साधारण परिस्थिती असते त्यावेळेस या धरणाच्या हे जे सत्तावीस गेट आहे, सत्तावीस गेटपैकी साधारण या पोर्शनपासून अठरा दरवाजे या ठिकाणी सोडले जातात. परंतु ज्यावेळेस आपत्कालीन परिस्थिती असते त्यावेळेस या धरणाच्या हे आपत्कालीन हे नऊ गेट आहेत, या नऊ गेटमधूनच पाणी सोडलं जातं. आज तुम्हाला सांगू इच्छितो की आज हे आपत्कालीन दरवाजे देखील या ठिकाणी उघडलेले आहेत. तर याचाच अर्थ की या धरणामधून फार मोठ्या स्वरूपात पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला जात आहे. आपण सुंदर हे दृश्य बघता आहात लाईव्ह पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे सुंदर ही गोदावरी नदी आहे आणि पूर्ण क्षमतेने दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे. समोर आपण बघता जो पूल, छोटासा पूल, छोटा जो वाहतुकीला पूल आहे या धरणाच्या पायथ्याशी, तो पूल देखील या ठिकाणी पाण्याने पूर्णपणे या ठिकाणी भरून गेलेला आहे. आणि ही सुंदर लाईव्ह दृश्य आपल्याला पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवले जात आहे. मित्रांनो, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याचा विसर्ग केला जात आहे. मित्रांनो, घाबरण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी अजून नाही आहे, कारण की या ठिकाणी येणारं पाणी हे जे आहे ते प्रशासनाला माहीत आहे की किती प्रमाणात या ठिकाणी पाणी येणार आहे. त्यामुळे या धरणामध्ये येणाऱ्या पाण्यासाठी ही जागा तयार करून जाता करून दिली जात आहे, पेस निर्माण करून दिलं जात आहे. आणि येणारं पाणी जरी खूप मोठ्या क्षमतेने या ठिकाणी आलं तर ही निर्माण केलेली जागा ही या पाण्याला सामावून घेते आणि टप्प्याटप्प्याने पाणी हा या गोदावरी पात्रामध्ये या धरणामधून सोडल्या जात आहे. त्यामुळे हे सुंदर दृश्य आपण लाईव्ह या ठिकाणी बघता आहात. आणि तमाम आज रविवारची सुट्टी आहे, चौदा सप्टेंबर आहे. तमाम प्रेक्षकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या दोन हजार पंचवीसमध्ये तिसऱ्यांदा पाणी सोडण्याची वेळ ही प्रशासनावर आलेली आहे. आणि हे सुंदर नजारा आपल्याला या ठिकाणी पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवला जातो. हा नजारा जर आपल्याला आवडत असेल तर आपण निश्चित या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं ही एक विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.